नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक साऊथ इंडियन ड्रेस दाखवणार आहे, कटिंग आणि स्टिचिंग. तर हे कापड आहे बघा, मोठ्या काटाचं, म्हणजे साऊथ इंडियनचे ड्रेसेस पूर्ण मोठ्याच काटाचे असतात. तर हे काठाचं कापड आहे आणि पूर्ण बॉटल ग्रीन वरती कलर आहे, तुम्ही पाहू शकता हे बघा. तर हे साधारणतः तीन मीटरच्या आसपास कापड आहे आणि त्यासाठी मी अस्तरला हे दोन सव्वा दोन मीटर कापड आणलेलं आहे. एवढं पुरेसं आहे कारण मुलगी लहान आहे. हा नववीच्या मुलीसाठी मी ड्रेस बनवत आहे. तर हा ड्रेस तिच्या शाळेचं गॅदरिंग आहे त्यासाठी शिवायचा आहे. याचं ब्लाऊजचं कापड सेपरेट होतं आणि ओढणी पण सेपरेट होती. तर ब्लाऊज मी माझा शिवून झालेला आहे, प्रिन्स कटचं ब्लाऊज शिवलेला आहे बघा, हे बघा. आणि काट असे बाहीला पूर्ण ते पूर्ण काट घेतलेले आहेत. जे ह्याचे काट आहेत खालच्या साईडचे ते आपण तिच्या कमरेसाठी बेल्टसाठी काढून घेतलेले आहेत बघा. एवढे एवढे काट काढून घेतलेले आहेत आणि राहिलेल्या काटाची पूर्ण बाही बसवलेली आहे. आणि त्याच्यावरती सुद्धा काट छोटे राहिले होते ते मी बॅक साईडला ॲडजस्ट केले आहेत बघा. हे एवढे काट वरती राहिले होते त्याच्यावरतीच मी हे काटा बरोबर काट घेऊन वरती हे ब्लाऊजचं बॅक साईड घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे खूप छान लुक आलेला आहे. जर हे थोडंसं मोठ्या मुलीचं असतं तर हे कदाचित हे काट बसले नसते, पण हे बरोबर इथं हे पण काट आलेले आहेत आणि काटाची बाही पण पूर्ण झालेली आहे. आणि शिवाय जो बेल्ट तयार करायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा कापड हे शिल्लक राहिलेलं आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊज तर झालेला आहे माझा, पण जे खालचा जो पूर्ण जो प्लेटचा मला घागरा बनवायचा आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता आपण कटिंगसाठी सुरुवात करूया. हे बघा, हे कापड आहे खालच्या साईडचं आणि हा जो शेजारी फोटो दिसतोय तशा पद्धतीने आपल्याला हा ड्रेस शिवायचा आहे. तर ह्याची उंची एकोणचाळीस आहे आणि कमर चोवीस आहे. हे मी एकोणचाळीस इंचाचं कट करून घेतलेलं आहे, थोडं एक्स्ट्राच घेतलेलं आहे कारण मी खालच्या साईडला हे दुमडून घेणार आहे. आणि जो वरचं मी अगोदरच कट केलेलं होतं कापड, हे जे अस्तर आहे ते एक स सव्वा दोन मीटरपर्यंत अस्तर आहे. ह्याच्या आपण दोनदा फोल्ड केलेला आहे, म्हणजे पहिल्यांदा एकदा आणि नंतर असे म्हणजे चार फोल्ड झालेले आहेत थोडक्यात. तर ह्याची जी कमर आहे चोवीस, म्हणजे पूर्ण जी कमर आहे ती चोवीस आहे, त्याला भागिले चार आपल्याला डिवाइड करायचं आहे आणि ते येत आहेत सहा आणि सहामध्ये आपल्याला दोन इंच हे आपल्याला एक्स्ट्रा लुजिंगसाठी घ्यायचं आहे. तर इथे आपण आठ इंचावरती टाकणार आहोत.
तर जी बंद बाजू आहे त्या साईडला आपण करणार आहोत हे मार्किंग. तर आपण पहिल्यांदा आठ इंचावरती केलेलं आहे आणि आता इथे फक्त खाली एक इंच करायचं आहे. तर एक इंचावरती असा हा थोडासा कर्व शेप द्यायचा आहे, कारण जर स्ट्रेट केलं कटिंग तर ते असं उभं राहतं आणि बरोबर बसत नाही. तर आता हे जे पूर्ण अस्तर होतं ते बत्तीस इंचाचं होतं, तर मी तेवढंच घेतलेलं आहे, कारण याला परत जोड आला असता आणि खालची जी उंची तयार होणार आहे ती सदोतीस इंच ही तयार होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला एवढे जेवढं अस्तर आहे तेवढं आपल्याला भरपूर आहे, कारण थोडंसं आपल्याला दुमडायला लागणार आहे खाली आणि वरती तर काही प्रश्नच नाही. तर आता हे इथं आपलं होतंय, तर आपला हा घेर कमी पडतोय म्हणून आपण काय करायचं, ही जी पूर्ण उंची आहे त्याचा आपण त्याला दोन म्हणजे मध्य काढायचा त्याचा, तर त्याचा मध्य सोळा येतोय, तर सोळावरती आपण हे अशी खून करून घेऊया आणि जेवढं पलीकडं शिल्लक राहतंय तिथं आपण हा जो कट झालेला आहे ना पार्ट तो आपल्याला जोड देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपला तो सर्कल राऊंडमध्ये अस्तरचं कटिंग होणार आहे. तर आता हे जर खूप अजून उंच मुलगी असते तर मग मी हे मार्किंग उभं केलं असतं, पण आता एवढी काही गरज नाही, कारण नेफ्याचा जो नेफ्याची जी पट्टी आहे दोन इंचाची ती आपण सेपरेट काढणार आहोत, म्हणजे त्याच्यातून आपण ते मायनसच केलेलं आहे. साधारणतः सदोतीस इंच आपल्याला तयार हवा आहे, तर त्यातनं आपण हे मायनस केलेलं आहे, मग ते बरोबर आपलं अस्तर बसलेलं आहे आणि थोडंसं असं काही फरक पडणार नाही, कारण हे ट्रान्सपरंट साडी नाही आहे, त्याच्यामुळं थोडंसं हे ॲडजस्ट होऊन जाईल. जर हे अगदीच मोठं असतं उंचीला तर मग मी हे उभं कट केलं असतं. हे बघा, हा असा हाफ सर्कलमध्ये आपलं हे पूर्ण अस्तरचं कटिंग झालेलं आहे. आणि आता आपण याला काय करायचं आहे, खालच्या साईडला आपण फोल्ड करून दुमड म्हणजे असं पूर्ण टिप मारून घ्यायची आहे. तर आता ही मी टिप मारून घेते आहे आतल्या साईडून. तर दोन्हीही जे अस्तरचे पार्ट्स आहेत तिथे आपल्याला ह्या टिपा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते म सा ज्या खालची साईड आहे ते आपण बंद करून घेणार आहोत. आता मी दुसऱ्या पण पार्टला सेम अशीच टिप मारून घेत आहे. माझ्या थोड्या मशीनचा फुल शटलच्या मशीनचा प्रॉब्लेम झाल्यामुळं मी ह्या माझी जुनी जी मशीन आहे हाफ शटलची त्याच्यावर मी तुम्हाला हे दाखवत आहे, कारण त्याचं थोडा प्रॉब्लेम आहे म्हणून ह्या मशीनवरती मी तुम्हाला हे दाखवत आहे शिलाई काम. तर आता आपलं हे दोन्हीही जोडून झालं आहे. तर आता हे जोडून झाल्यानंतर हे दोन्हीही पार्ट आपल्याला एकमेकांना जॉईन करायचे आहेत, म्हणजे अख्खं संपूर्ण असं हे जॉईन हो म्हणजे पूर्ण हा सर्कल आपला तयार होईल. तर आता इथं मी जॉईन करून घेते आणि इथे मी दोन दोन टिपा मारणार आहे, कारण की कसं होतं एक टिपमध्ये कदाचित उसवू शकतो ड्रेस, म्हणून मी इथे दोन दोन टिपा घेणार आहे. तर हे जे कापड आहे ते सव्वा तीन मीटर म्हणजे जे मेन फॅब्रिक आहे ते तीन सव्वा तीन मीटर आपल्याला मिळालेलं आहे. तर त्याच्यात आपल्याला ह्या सगळ्या प्लेट्स बसवायच्या आहेत आणि भरपूर प्लेट्स तशा होणार आहेत, कारण कमरेचं जे माप आहे ते खूप कमी आहे. ते जर कमरेचं माप जास्त असतं तर आपल्याला प्लेट ह्या ज्या म्हणजे कमी पडल्या असत्या आणि म्हणजे असे थोड्या पातळ पातळ झालेल्या असत्या, पण हे कापड जास्त आहे त्याच्यामुळे आपल्या प्लेट्स अगदी छान एकसारख्या व्यवस्थित येणार आहेत. तर अशा तुम्ही एक एक इंचावरती प्लेट आपण पहिल्यांदा कापडावरती मारून घ्यायच्या आहेत. मी डायरेक्ट त्या अस्तरवरती नाही घेते, पहिल्यांदा मी सेपरेट त्याच्या प्लेट्स मारून घेणार आहे एक एक इंचावरती आणि नंतर मी ते अस्तरला हे कापड जॉईन करून घेणार आहे. जर तुम्हाला ह्याचं बॉक्स प्लेट करायचे असेल तरी तुम्ही करू शकता, पण हे सिम्पलच अगदी मोठ्या मोठ्या प्लेट्स छान दिसतात, याच्याही पेक्षा मोठ्या प्लेट्स पण छान दिसतात, पण कस्टमरला अशा अशा छोट्या छोट्या प्लेट्स हव्या होत्या म्हणून मी अशा ह्याला प्लेट्स घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला म्हणजे हे गॅदरिंगचा ड्रेस आहे त्या मुलीचा, तर साऊथ इंडियन त्यांचं गाणं वगैरे आहे, त्याच्यामुळे त्यांना तसा लुक करायचा आहे, तर त्यासाठी हा ड्रेस मी तिला शिवून देत आहे. तर हे जे कापड आहे हे कापड त्यांना सहाशेपर्यंत बसलेलं आहे, म्हणजे त्यांनी दुकानातून घेतलेलं आहे, ऑनलाईन नव्हतं मागवलं कारण खूप मुलींचं होतं आणि हे कापड ऑनलाईन मागवलं तर कसं येईल सांगू शकत नाही, म्हणून त्यांनी हे दुकानातून घेतलेलं आहे. तर हे कापड त्यांना सहाशे रुपयाचं बसलेलं आहे. तर आता आपण हे प्लेट्स आपले झालेले आहेत, आता आपण हे ह्याच्यावरती ठेवून ती आपण शिलाई करून घेणार आहोत, म्हणजे एकमेकांना आपण हे पूर्ण जॉईन करून घेत आहोत. तर ह्या हे जे सिल्क आहे हे थोडंसं वेगळं आहे आणि ह्याच्यात कॉटनमध्ये पण ही साडी येते, तर ते सुद्धा खूप छान येतं. ते थोडंसं असं मऊ असतं, पण हे सिल्क असं अगदी शायनी सिल्क आहे, त्याच्यामुळं हे खूप छान दिसणार आहे. आणि गॅदरिंगला तर असं असे कपडे ड्रेस म्हणजे ड्रेपरी असेल तर खूपच सुंदर दिसते. तर ही जी मुलगी आहे ती अशी खूप उंच पण नाही आणि खूप क उंचीने कमी पण नाही आहे, त्याच्यामुळे हिला अगदीच तो व्यवस्थित बसणार आहे आणि तब्येतीने पण व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर दिसणार आहे हा ड्रेस तिला. आणि याची ओढणीसुद्धा भरपूर मोठी आहे. तर आता आपण हे जे एकावर एक ठेवलं होतं ते आपलं शिवून झालेलं आहे. तर हे पूर्ण आपलं जे आहे ते किती इंच येते ते बघूया आपण. म्हणजे हे मी डबल फो म्हणजे फोल्ड केलेलं आहे, तर आपलं हे सोळा इंच भरलेलं आहे. आता आपल्याला ह्याला नेफ्याची पट्टी काढायची आहे आणि ती मी डबल घेणार आहे, कारण सिंगल हे खूप पातळ कापड होईल आणि याला अस्तर मी काय लावणार नाही, हीच पट्टी मी डबल वापरणार आहे. तर इथे साधारणतः मी पाच इंच उंचीची आणि सतरा सतरा इंच साधारणतः सतरा ते सोळा इंच अशी लांबीची पट्टी घेणार आहे, कारण आपल्याला इथं साईडला फोल्डमध्ये जाणार आहे आणि त्याच्यामुळे थोडं एक्स्ट्रा घेणार आहे. एक साईडला फोल्ड नसला तरी दुसऱ्या साईडला आपल्याला थोडंसं फोल्ड करून शिलाई द्यायची आहे. तर इथे मी सतरा इंचाची ही पट्टी घेतलेली आहे आणि पाच इंच अशी उंचीला घेतलेली आहे. तर ही जी पट्टी आहे ती आता आपण पहिल्यांदा पली म्हणजे एक साईड जे आहे ते आपण इथे फोल्ड करून टीप मारून घेऊया. अगदी व्यवस्थित पाच इंच बरोबर आपल्याला हे कटिंग करायचं आहे, कारण हे थोडी वरखाली झालं होतं तर ते मी व्यवस्थित करून घेतलेलं आहे. हे बघा, हे पाच इंच आहे कापड. तर आता हे पूर्ण व्यवस्थित आपण मेजरमेंट करून घेतलेलं आहे आणि अगदी सोपं आहे हे घागरा शिवायला. असं वा दिसतं खूप अवघड, पण तसं काही नाही आहे. खूप सोप्या पद्धतीने हा घागरा शिवू शकतो आपण. हे जे अस्तर आहे ते अस्तर किती मीटर आणायचं किंवा म्हणजे क ज्याची कमरेचं माप मोठं असेल किंवा उंची जास्त असेल ना त्यांना थोडंसं अस्तर जास्त लागतं. पण जर उंचीने वगैरे कमी असेल आणि कमरेचं पण माप जर कमी असेल ना तर अस्तर हे दोन सव्वा दोन मीटरमध्ये सहज पुरून जातं. तर आता हे पहिल्यांदा मी ह्याला अटॅच करून घेणार आहे आणि एक साईडला मी इथे पहिल्यांदा एक टिप मारून घेते, जेणेकरून मला नंतर हे फक्त शिलाईच करता येईल. म्हणजे परत मला इथे टिप मारून परत त्याच्यावरती दाब दाब टिप द्यायची याची काही गरज पडणार नाही, मी अगोदरच ते शिवून घेते. तर इथे जे साईडचे आहेत म्हणजे जे कोपरे कोपरे आहेत ना ते मी दुमडून थोडेसे टिपा मारून घेणार आहे, म्हणजे आपल्याला परत डायरेक्ट आपल्याला शिलाई घेता येईल त्याच्यावरती. तर हे साईडचे दोन दोन्ही साईडच्या कोपऱ्यांना मी असं थोडं थोडं दुमडून इथे मी शिलाई घेतलेली आहे, जेणेकरून ह्याचे धागे वगैरे निघणार नाही आणि खालच्या साईडला आपल्याला टिप मारताना सोपं जावं म्हणून. तर आता हे दोन्हीही साईडला मारून झालेलं आहे. तर ही जी वेगळा कलर आहे, म्हणजे मरून कलर आहे, तो मी आत घेणार आहे. तो मी नेफ्याला फ्रंट साईडला नाही घेणार आहे, तो आतल्या साईडला घेणार आहे, कारण खालच्या साईडला काट पूर्ण आहेत मरून कलरचे, मग वरती नेफा मरून कलरचा चांगला दिसणार नाही, म्हणून आहे ह्याच कलरचा मी ग्रीन कलरचाच नेफा इथं लावणार आहे. तर अगदी व्यवस्थित आपल्याला हे जे प्लेट्स आहेत त्याच्या खालचं जे अस्तर आहे ना ते व्यवस्थित सरकून सरकून टिप घ्यायची आहे, कारण ते अस्तर जर नाही सरकवलं ना तर तुम आपल्या त्या शिलाईच्या शिलाई जिथं आपण घेतो ना त्यात ते दुमडून ते अस्तर येऊ शकतं आणि खालच्या साईडला मग ते अस्तर उंचीला कमी पडू शकतं. त्याच्यामुळं हे व्यवस्थित बघून बघून आपण अस्तर म्हणजे टीप घ्यायची आहे, कारण अस्तर हमखास तिथं मध्येच टिपमध्ये येऊ शकतं. तर आता हे आपल्या पूर्ण टिप होत आलेली आहे. इथं थोडंसं कापड एक्स्ट्रा झालेलं आहे, ते मी इथं असं दुमडून घेत आहे आणि तुम्ही तिथं कट करून सुद्धा दुमडून घेऊ शकता. मी थोडं एक्स्ट्रा ठेवलं होतं कारण कमी पडू नये म्हणून मी थोडं एक्स्ट्रा ठेवलं होतं. तर आता इथे आपण हे कापड दुमडून घेतलेलं आहे आणि थोडंसं तिथे लॉक शिलाई पण द्यायची आहे. तर आता आपल्याला हे जे कापड आहे ते आहे असं मी मगाशी टीप दिली होती, त्याच्यामुळे आता आपल्याला दुमडायची काही गरज नाही, सरळच एक आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. तर हा जो ड्रेस आहे तो माझा होत आलेला आहे आणि हा ड्रेस तुम्हाला म्हणजे तुम्ही कुठल्याही वर्षाच्या मुलीसाठी शिवू शकता, अगदी मोठ्या मुलीसाठी सुद्धा हेच मेजरमेंट असतं. खूपच सोपं आहे ब्लाऊज तर म्हणजे ज्यांना शिलाई काम येतं त्यांच्यासाठी तो खूप सोपा आहे. आणि हा स्कर्ट प्लेटचा स्कर्ट खूप सोपा जातो, शिवाय अनारकलीचा पण कळ्या म्हणजे ज्या कळ्या असतात त्याचा पण खूप छान दिसतो आणि अम्ब्रेला स्कर्ट पण खूप छान दिसतो. पण अम्ब्रेला स्कर्ट केव्हा छान दिसतो, जेव्हा तुमचं एकसारखं डिझाईनचं कापड असतं त्यावेळेस तो अम्ब्रेला स्कर्ट खूप छान दिसतो. हे काटाचं असल्यामुळे ह्याला अम्ब्रेला घेर करू शकत नाही. तर आता आपण ही अगोदर आता जॉईन करून घेऊया. तर पहिल्यांदा जे मेन फॅब्रिक आहे ना त्याला आपण टीप मारून घेणार आहोत आणि इथे मी दोन टिपा घेणार आहे, म्हणजे मी कायमच दोन दोन टिपा मारत असते, जेणेकरून ते उसवू नये, फाटू नये किंवा ते कुठंतरी म्हणजे थोडंसं उसवलं तर ते उसवत उसवत जातं, म्हणून मी कायमच इथे दोन दोन टिपा मारून घेत असते. तर आता आपण हे बघा खालून पण मी परत उलटं टिप मारून घेत आहे. तुम्ही पण दोन दोन टिपा मारत जा, कारण आपल्याला जेव्हा ते कस्टमरला द्यायचं असतं त्यावेळेस ते व्यवस्थितच द्यायला पाहिजे. जेव्हा विकतचं असतं त्यावेळेस ते बघा आपल्या एक एकच टिपा असतात, पाच पाच नंबरच्या टिपा असतात आणि ते आपल्या कधीही कुठेही उसवू शकतात, म्हणून असा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून दोन दोन टिपा कायम द्यायच्या आहेत. तर आता इथे नेप्याच्या साईडला अगदी व्यवस्थित धरून मी थ थोडंसं खाली इथे लॉक करून हे अस्तरचा जो पार्ट आहे तोच फक्त घ्यायचा आहे. आता मेन फॅब्रिक आत घालायचं आहे आणि अस्तरचं पार्टवरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. हे तुम्ही उलट्या पद्धतीने पण करू शकता, म्हणजे टिप दिसू नये म्हणून, पण मी आहे असं सरळ हे टिप घेत आहे. दोन पद्धती आहेत अस्तर जॉईन करायचं. तुम्हाला अस्तर दिसू नये म्हणून हे तुम्ही उलट्या पद्धतीने सुद्धा टिप मारू शकता. तर आता ही टिप झालेली आहे आपली आणि आपलं आता हे स्कर्ट अगदीच तयार झालेलं आहे. जे खाली तुम्हाला म्हणजे मला इथं उंची जेवढी पाहिजे तेवढी मी ठेवून बाकीची साईड ही दुमडून घेणार आहे, कारण ते नंतर तिला जेव्हा ती थोडी मोठी होईल त्यावेळेसही तिला हे उसवून टिप मारून थोडीशी टिप मारून ती घेऊ शकते. आणि आत्ता हिला हे खूप मोठं होतं आहे, तिने अगोदर सांगितलं होतं की मला परत पण नंतर घालता येईल असं तुम्ही उंची घ्या, म्हणून ह्याची उंची जरा एक्स्ट्राच घेतलेली होती. आणि तर तुम्हीसुद्धा ही आयडिया करू शकता, कारण जर उंची असं घेतलं तर परत एक परत ते यूज होणार नाही, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही घ्या. तर हे बघा, हा पूर्ण घेराचा स्कर्ट तयार झालेला आहे, छान झालेला आहे. ह्याला घेरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि ह्याची मी शिलाई सहाशे रुपये घेतलेली आहे ब्लाऊजसहित, अस्तर माझं आहे. आणि अशा पद्धतीने हा ड्रेस कंप्लीट झालेला आहे. तुम्ही असे ड्रेस घेऊ शकता. ही दुमडपट्टी नंतर तुम्ही उसवून परत मोठी साईज करू शकता आणि हे तुम्हाला थोड्या दिवसानंतर सुद्धा यूज होऊ शकते. नॉटसुद्धा तयार झालेली आहे. तर कसा वाटला माझा हा जो घागरा आहे, अगदी सोप्या पद्धतीने शिकवलेला आहे. तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.